लासलगाव येथे श्री महालक्ष्मी माता प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न. लासलगाव येथील श्रीराम मंदिर ट्रस्टच्या वतीने आयोजित कोटमगाव रोडवरील श्री लक्ष्मी माता मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते व हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करत रविवार दिनांक तेरा रोजी संपन्न झाला. सकाळी आठ वाजता रुद्र स्वाहाकार यज्ञ, उत्तरांग हवन, क्षेत्रपाल पूजन, पूर्णाहुती संपन्न झाली. सकाळी अकरा वाजता हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज शिंदे यांचे काल्याचे कीर्तन झाल्यानंतर महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. दुपारी एक वाजता मूर्ती प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण समारंभ संपन्न झाला. या प्रसंगी राज्याचे अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळ, खासदार भास्कर भगरे, आमदार किशोर दराडे, माजी आमदार कल्याणराव पाटील, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक जयदत्त होळकर, लासलगाव बाजार समितीचे सभापती डी के नाना जगताप, नाशिक मर्चंट बँकेचे संचालक प्रकाश दायमा, उद्योजक संतोष पलोड, राजेंद्र राणा, प्रकाश गांगुडे, बबनराव शिंदे, निफाड तालुका पंचायत समितीचे माजी सभापती शिवाजी सुराशे, तसेच श्रीराम मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष अशोक होळकर, सदस्य डॉक्टर कैलास पाटील, कवी प्रकाश होळकर, संजय पाटील, डॉक्टर युवराज पाटील, सुरेश वडनेरे, भरत पाटील, विष्णू निकम यांच्यासह ॲडव्होकेट नरेंद्र राणा, ॲडव्होकेट केदारनाथ बुब, सीताराम जगताप, अरविंद देसाई, राजेंद्र जाधव, राजेंद्र कडार, युवराज होळकर उपस्थित होते. श्री लक्ष्मीमाता मूर्तीचे स्थापना पुरोहित विजय जोशी, अशोक अग्निहोत्री, राजेंद्र जोशी, मयूर भंडारे, गणेश जोशी, योगेश जोशी यांच्या मंत्रोच्चाराने करण्यात आली. या प्रसंगी भजन, कीर्तन व गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमासाठी गावातील व परिसरातील मोठ्या संख्येने महिला व पुरुष मंडळी, भाविक उपस्थित होते. श्री लक्ष्मीमाता प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची सांगता महाप्रसादाने करण्यात आली. kanda Nagari news साठी आसिफ पठाणसह ऋषिकेश जोशी, लासलगाव.